गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या बी एस एन एल ऑफिसमध्ये असणाऱ्या भिडाचे पोल कंत्राटी कर्मचारी विकत असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांना मिळाली होती. त्यांनी बी एस एन एल office आणि पोलिसांना याची माहिती दिली, तेव्हा याकडं मात्र दुर्लक्ष करण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी याची ऑनलाईन तक्रार केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे केली आहे. याची दखल घेऊन संपूर्ण चोरीची चौकशी करण्याचे आदेश केंद्रीय बी एस एन एल कार्यालय यांनी दिले आहेत. इचलकरंजी शहरात बी एस एन एल या सरकारी कंपनीद्वारे फोन, मोबाईल सर्व्हिस गेल्या काही दशकांपासून पुरवली जाते. बी एस एन एल म्हणजे एक विश्वासार्हता म्हणून मानलं जातं. सध्या फायबर युग आल्यामुळं बी एस एन एलचे भिडाचे पोल काळाच्या पडद्याआड गेले आहेत. त्यामुळे रस्त्याच्या बाजूला असणारे भिडाचे पोल काढण्यात आले आहेत. हे पोल बी एस एन एलच्या सरकारी जागेत ठेवण्यात आले आहेत. याची नोंदणी ठेवण्यात आली आहे. पण गेल्या काही दिवसांपासून या भिडाच्या पोलची चोरी करण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. कंत्राटी कर्मचारी गाडीवरून हे पोल घेऊन शहापूर इथल्या एका स्क्रॅपच्या दुकानदाराला विकत असल्याची सध्या माहिती बी एस एन एलच्या अधिकाऱ्यांना आणि पोलिसांना सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी दिली होती. पण तरीसुद्धा याकडं बी एस एन एलच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं. याचीच दखल घेऊन संतोष हत्तीकर यांनी ही तक्रार केंद्रीय बी एस एन एल office यांच्याकडे केली होती. याची दखल घेऊन या चौकशीचे आदेश सध्या देण्यात आले आहेत. शहापूर इथल्या स्क्रॅप गोळा करणारा आणि गाड्या तोडणाऱ्याच्याकडं हे चोरीचे पोल दिल्याची कबुली काही कंत्राटी कर्मचाऱ्यांनी दिली असताना सुद्धा याकडे मात्र बी एस एन एलचे वरिष्ठ अधिकारी दुर्लक्ष करतायत. संतोष हत्तीकर यांनी हा सगळा भ्रष्टाचार उघडकीला आणलाय. आता बी एस एन एल आणि पोलीस या कंत्राटी कर्मचाऱ्यांवर काय कारवाई करणार याकडे लक्ष लागून राहिले. सध्या सरकारी कार्यालयातील स्क्रॅपचं आणि जुनं साहित्य गेलं कुठं आणि कुणाला दिलं याचा तपास मात्र कोण घेणार? या चोरीच्या घटनेची नोंद पोलिसात होणार का असा सवाल सध्या निर्माण झाला आहे.